पाठीमागच्या काही दिवसांपासून पुणे जिल्ह्यामध्ये सातत्यानं पडत असलेल्या पावसाचा परिणाम म्हणून पुणे जिल्ह्यामध्ये असणारी जी काही महत्त्वाची धरणं आहे त्या महत्त्वाच्या धरणानं चांगल्या पद्धतीची पाणी पातळी या ठिकाणी ओलांडली आहे. पुणे जिल्ह्यातील सर्वात महत्त्वाचं असलेलं खडकवासला धरण हे 80% भरलं असल्यामुळं खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग हा सोडण्यास सुरुवात झाली आहे. आज 19 जून रोजी दुपारी 1 वाजता खडकवासला धरणाच्या सांडव्यावरून मुठा नदीच्या पात्रामध्ये 1920 क्युसेक्स इतका विसर्ग करण्यात आला. मी साधारण तो 2000 क्युसेक्स इतका विसर्ग आहे. मात्र त्यानंतर पुन्हा सायंकाळी 6 वाजता तो 2000चा विसर्ग वाढवण्यात आला असून तो विसर्ग हा 4345 क्युसेक्स इतका करण्यात आला. मात्र पुन्हा आणखीन सायंकाळी 7 वाजता खडकवासला धरणात जे काही पाणी येते त्याची आवक येते आहे, त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून सायंकाळी 7 वाजता तो विसर्ग हा वाढवण्यात येणार असून खडकवासला धरणातून जवळपास 8700 क्युसेक्स, 8734 क्युसेक्स इतका विसर्ग हा खडकवासला धरणातून सायंकाळी 7 वाजता सोडण्यात येणार आहे. तसेच पावसाच्या प्रमाणानुसार व जो काही विसर्ग कमी जास्त होतोय त्यामध्ये पुन्हा वाढ होऊ शकते किंवा कमी होऊ शकतो, अशी माहिती उपविभागीय अभियंता मुठा कालवे पाटबंधारे विभाग स्वारगेट पुणे यांनी दिली आहे. त्यामुळं त्या नागरिकांना खबरदारीचा उपाय या ठिकाणी घेण्यात आला आहे. दर्शक हो, खडकवासला धरणातून जो काही विसर्ग सोडला जातो त्याचा थेट परिणाम हा उजनी धरणाच्या पाणीसाठ्यामध्ये या ठिकाणी होऊ शकतोय. त्यामुळे खडकवासला धरणातून आता जवळपास 8,500 ते 9,000 क्युसेकचा विसर्ग या ठिकाणी मुठा नदीमध्ये सोडला जातोय. त्यामुळं सर्वांना विनंती करण्यात येते की नदीपात्रामध्ये उतरू नये. नदीपात्रात काही तत्सम साहित्य अथवा जनावरे असल्यास तात्काळ हलवण्यात यावीत. कृपया सखल भागातील संबंधित नागरिकांना सूचना देण्यात याव्यात आणि उचित कार्यवाही करण्याबाबत दक्षता घ्यावी, अशी माहिती उपविभागीय अभियंता खडकवासला पानशेत व वरसगाव प्रकल्प इथल्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी दिलेली आहे.